लोकशाहीचे मंदिर संसद भवनात तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांनी भारताचे उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांचा व्यंगत्वावर अवमान करणारे वर्तन केलं होतं. तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी त्यांचे चित्रण केलं होतं. याच्या निषेधार्थ आज आमदार संजय केळकर, भाजपाचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील शासकीय विश्रामगृहासमोर निषेध आंदोलन करण्यात आलं.
खासदार कल्याण बॅनर्जी यांनी भारतीय जनता पार्टी आणि राज्यसभेचे खासदार जगदीप धनखड यांचं त्या ठिकाणी राज्यसभेच्या बाहेर जे त्या ठिकाणी त्यांच्या व्यंगत्वावर जे ॲक्शन केली आणि त्या ॲक्शनची व्हिडिओ शूटिंग त्या ठिकाणी राज्यसभेच्या बाहेर काँग्रेस पक्षाचे नेते जे स्वतःला पंतप्रधानांचे स्वप्न बघतात राहुल गांधी यांनी त्यांची शूटिंग केली आणि निर्लज्जचा कळस त्या ठिकाणी गाठला आणि त्यामुळे काँग्रेस पक्ष आणि तृणमूल काँग्रेस पक्षाचे खासदार कल्याणजी बॅनर्जी यांचं या ठिकाणी आम्ही निषेध करतो. काँग्रेस पक्ष हा गेल्या स्वातंत्र्यानंतर जो काही रसातळाला आता चाललेला आहे, शेवटचं त्या ठिकाणी जे भारतीय आपलं राज्यसभेचे जे खासदार आहेत धनखड साहेब, त्यांची त्या ठिकाणी जे व्यंगत्वावर त्या ठिकाणी राहुल गांधींनी जी शूटिंग केली तो त्या ठिकाणी त्यांचा जो अपमान करण्यात आला त्याचा निषेध आणि काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यामुळे काँग्रेस पक्षाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय.